नमस्कार, ई लर्निंग चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. आज मी तुमच्यासमोर एक महत्त्वाचा आणि उपयुक्त विषय मांडणार आहे, अभ्यास कसा करावा. आपल्याला सर्वांना माहिती आहे की अभ्यास म्हणजे आपले भवितव्य घडविण्याचे साधन आहे. पण अभ्यास फक्त पाठांतर नाही, तर तो एक सवय, एक शिस्त आणि एक प्रेरणा आहे. मुलांनो, अभ्यास करताना काही गोष्टी लक्षात ठेवल्यास तो आपल्याला सोपा आणि रुचकर ठरतो. तर त्या कुठल्या गोष्टी आणि उपयोगी सवयी कोणत्या हे पाहूया आपण. रोज अभ्यासासाठी एक ठराविक वेळ आणि शांत जागा निवडावी. त्यामुळे मन एकाग्र होते आणि अभ्यासाची आपल्याला सवय लागते. साधं वेळापत्रक तयार करा. कोणत्या वेळी कोणता विषयाचा अभ्यास करायचा हे ठरवा. वेळेचे योग्य नियोजन करा. हे यशाचं आपलं पहिलं पाऊल आहे हे लक्षात ठेवा. मोठा धडा एकदम न वाचता त्याचे छोटे छोटे भाग करून अभ्यास करा. त्यामुळे आपलं लक्ष केंद्रित राहतं आणि धडाही छान लक्षात राहतो. फक्त पाठ करून काही उपयोग नाही. गोष्टी समजून घेतल्या की त्या दीर्घकाळ लक्षात राहतात. शंका असेल तर जरूर आपल्या अध्यापकांना विचारा. अभ्यास करताना मोबाईल, टी व्ही किंवा इतर गोष्टींकडे लक्ष न न देता पूर्णपणे अभ्यासाकडे लक्ष द्या. एक तास एकाग्रतेने केलेला अभ्यास तीन तासापेक्षा जास्त उपयुक्त ठरू शकतो. शरीर आणि मन ताजं राहायला झोप आवश्यक आहे. दमून अभ्यास केल्यास काही लक्षात राहणार नाही, हेही लक्षात ठेवा. अभ्यासासोबत थोडं खेळणं, वाचन, संगीत ऐकणं यानं सुद्धा आपलं प्रसन्न मन राहतं. अभ्यास म्हणजे ओझं नाही, तेव्हा ते ओझं समजू नका, तर ती आपली एक जबाबदारी आहे. शिस्तबद्धपणे अभ्यास करा, म्हणजे तुम्ही नक्की तर नक्कीच त्यात यशस्वी व्हाल. परिश्रम हे यशाचे पाऊल आहे आणि अभ्यास त्याचा मार्ग आहे. म्हणून चला, आपला अभ्यास आपण मनापासून आणि उत्साहाने करूया. धन्यवाद.
व्हिडिओ आवडल्यास सबस्क्राईब करा आणि बेल बटनला क्लिक करा.